संग्रामपूर पंचायत समिती अंतर्गत अपंगांना सायकल आणि महिला बचत गटांना कॅटरिंग साहित्याचं आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते वाटप. महिला बचत गटांना व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी कॅटरिंग साहित्याचं वितरण हे एक सकारात्मक पाऊल ठरणार आहे. महिलांनी बचत गटांनी आपला व्यवसाय उभा करावा, स्वयंपूर्ण व्हावा आणि आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करावी या दृष्टीनं हा उपक्रम अतिशय महत्त्वाचा ठरतोय, असं प्रतिपादन माजी मंत्री तथा विद्यमान आमदार संजय कुटे यांनी अपंगांना सायकल, प्रमाणपत्र आणि महिला बचत गटांना कॅटरिंग साहित्याचं वाटप करताना केलं. संग्रामपूर पंचायत समिती सेस फंड योजना तथा उमेद अभियान अंतर्गत आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत तालुकास्तरीय कार्यशाळेचं आयोजन दिनांक 30 ऑगस्ट रोजी वरवड बकाल येथील सहकार विद्या मंदिर येथे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते MSCIT विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, अपंगांना सायकल आणि प्रमाणपत्र, महिला बचत गटांना कॅटरिंग साहित्याचं वितरण करण्यात आलं. संग्रामपूर तालुक्यातील वरवड बकाल येथे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या अध्यक्षतेखाली तालुकास्तरीय कार्यशाळेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी संग्रामपूरचे BDO Madhav Payghan, तहसीलदार प्रशांत पाटील, नायब तहसीलदार शिंदे आणि पंचायत समितीचे इतर विभागाचे अधिकारी, कर्मचारी, विविध गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, तलाठी, बचत गटाच्या महिला आणि विविध वस्तू वाट करणारे लाभार्थी आणि पदाधिकारी, कार्यकर्ते, इतर नागरिक बहुसंख्येने उपस्थित.